लोकसभा निवडणुकीच्या कालावधीत धरणे आंदोलन निदर्शनं मोर्चा आणि उपोषण करण्यावर निर्बंध घालण्यात आले आहेत लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी घोषित झाला असून आदर्श आचारसंहिता अमलात आली आहे या अनुषंगाने जिल्ह्यात धरणे आंदोलन मोर्चा निदर्शने उपोषण करण्यावर जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चव्वेचाळीस अंतर्गत निवडणूक कालावधीकरिता निर्बंध आदेश जारी केले आहेत जिल्ह्यातील लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत निर्भय व वा न्याय वातावरणात पार पडण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी उपविभागीय दंडाधिकारी तालुका दंडाधिकारी कार्यालय तसंच जिल्ह्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय शासकीय शासकी विश्रामगृह सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर कोणत्याही राजकीय पक्षाने व्यक्तीने संघटनेने निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराने किंवा त्याच्या प्रतिनिधीने अथवा त्याच्या हितचिंतकाने धरणे आंदोलन मोर्चा निदर्शने उपोषण करण्यावर निवडणूक कालावधीकरिता सहा जून दोन हजार पर्यंत निर्बंध घालण्यात आले आहेत